đâu đặt cái tay lời sống. Hey, dạy lời đặt cái tay lời đặt cái झाला असं डॉक्टर असं निघून जाईल त्यामुळे ते पहिले आपल्याला नियम आहे किंवा आमच्या जागा कशा बरोबर

मिळावा विनंती करत होते पेशंट कमी व्हायचं ठेवला तिथे पण नातेप्रची आरती अडथळा ठेवा किंवा देऊ द्या असं लेखी सरपत तुम्हाला घ्यायला गेल तर लेखी सरपत आर्थिक खर्च नसल्यामुळे चंद्रवाडमध्ये पेशंट ठेवाटचे उपचार केले रोजच पेशंटचे नातेवाईक डिस्चार्ज द्या डिस्चार्ज द्या पेशंट आमचा बरा आहे चांगला आहे पण आम्ही रविवारी त्यांना डिस्चार्ज होऊन रिक्वेस्ट नातेवाईक विनंती करतात या कारणामुळे डिस्चार्ज केलं डिस्चार्ज केल्यानंतर नातेवाईक सांगतात दोन तीन दिवस पेशंट अतिशय चांगला होता आज डिस्चार्ज करून चौथ्या दिवशी आज पाठे तो अचानक काहीतरी करत असा अचानक चुप करून पडला आणि त्यानंतर तुम्ही हॉस्पिटलला आणला हॉस्पिटलमध्ये आणि पण पेशंट मृत होता तर हे सडन कार्डॅक्ट येत आहे हार्ट अटॅकच्या पेशंटमध्ये पहिले अठ्ठेचाळीस तासामध्ये कधी येऊ शकतो आणि त्याचबरोबर पैशाची पण मागणी केली असं बर त्रास झाला शेवटी काही रिक्सर असेल तर आमची काही चूक असेल तर आम्ही ते ऍक्सेप्ट करून चूक नाही तर बिना करणं असं त्रास झाला